Kumbh Mela त फक्त हिंदूंचीच दुकानं असावीत, मुस्लिमांची दुकानं नको, हे असं वादग्रस्त वक्तव्य भाजप नेते तसेच मंत्री Nitesh Rane यांनी केलं. महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच वादग्रस्त विधानांनी पेटवणारे कॅबिनेट मंत्री Nitesh Rane यांनी आगामी सिंहस्थ Kumbh Mela च्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा मुस्लिम समाजाला लक्ष्य करत वादग्रस्त वक्तव्य केलं, ज्याने राजकीय वर्तुळात आता खळबळ उडाली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर Nitesh Rane यांनी केलेलं हे वक्तव्य भाजपच्या हिंदुत्वाच्या ध्वजाखाली वैयक्तिक आहे की पक्षाची हिंदू मत ध्रुवीकरणाची कोणती राजकीय रणनीती आहे, असे अनेक प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित केले जात आहेत. एकीकडे असं असताना दुसरीकडे मात्र आता राज्य अल्पसंख्याक आयोगाकडून Nitesh Rane यांना नोटीस पाठवण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळते. त्यामुळे सिंहस्थ Kumbh Mela त मुस्लिमांना दुकानं न देण्याचं Nitesh Rane यांचं वक्तव्य त्यांना भोवण्याची शक्यता आहे. याबद्दलच आपण अधिक जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर Nitesh Rane गुरुवारी nashikच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी वादग्रस्त वक्तव्य करून Kumbh Mela चा विषय चांगला चर्चेत आणला. Kumbh Mela हा हिंदूंचा आहे, त्यात मुस्लिम धर्मियांना दुकाने लावण्यास परवानगी देऊ नये असं म्हणत मंत्री Nitesh Rane यांनी Kumbh Mela त मुस्लिम धर्मियांच्या दुकानांना विरोध केला. आता त्यांचं हे विधान फक्त धार्मिक उत्सवाच्या संदर्भात नाहीये, तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदू मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करण्याचा भाजपचा अजेंडा असू शकतो, अशी चर्चा आता राजकीय अभ्यासकांमध्ये सुरू आहे. त्यामुळे राजकीय अभ्यासकांच्या मते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात आचारसंहिता लागू झालेल्या या काळात अशी वक्तव्य फक्त वैयक्तिक नाही तर पक्षाच्या हिंदुत्वाच्या धोरणाला बळकटी देण्याचा प्रयत्न असू शकतो असं म्हटलं जात आहे. जसं की आपल्याला माहितीच आहे, Nitesh Rane हे भाजपचे आक्रमक हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखले जातात. गेल्या काही महिन्यांपासून ते मुस्लिम समाजाविषयी आक्षेपार्ह विधानं करत असल्याने त्यांच्यावर सातत्याने टीका होते. पुण्यातील शनिवार वाडा या ठिकाणी एका महिलेने नमाज पठण केल्यामुळे Nitesh Rane त्यावेळी आक्रमक झालेले. इतकंच नाही तर लव जिहाद मुद्दा असो, नितेश राणेंनी नेहमीच कठोर भूमिका घेतली असल्याचं आपण पाहिलंय. विशेष म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी यापूर्वीच त्यांना अशा विधानांबाबत समज दिली होती, तरीही Nitesh Rane मागे हटले नाहीत असं दिसतंय. त्यांनी नुकत्याच केलेल्या या वक्तव्यावर तीव्र प्रतिक्रिया देत राज्य अल्पसंख्याक आयोगाने मंत्री Nitesh Rane यांना आता नोटीस पाठवण्याची तयारी सुरू केली आहे. आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी स्पष्ट केलंय की Nitesh Rane यांचं हे वक्तव्य वैयक्तिक आहे, भाजपचा त्याच्याशी काहीही संबंध नाहीये. मात्र वारंवार मुस्लिम आणि अल्पसंख्याकांविरोधात द्वेष पसरवणारी भाषा केली जात असल्याने त्याचा खुलासा मागितला जाईल.
खान यांनी पुढे असंही म्हटलंय की मुख्यमंत्री devendra fadnavis, RSS प्रमुख मोहन भागवत किंवा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सर्वजण मोठे सनातनी आहेत, पण त्यांनी कधीच अशी द्वेषपूर्ण विधानं केलेली नाहीयेत. त्यामुळे हे नितेश राणेंचं वैयक्तिक मत आहे. आयोगाच्या या पावलामुळे राणे यांना आता कायदेशीर भोवऱ्यात अडकण्याची शक्यता आहे आणि विशेषतः जेव्हा निवडणुकीचा काळ सुरू आहे तेव्हाच. शेवटी एक लक्षात घ्या, नितेश राणेंचं हे वक्तव्य फक्त Kumbh Mela पुरती मर्यादित नाहीये, तर ते सामाजिक भाईचाऱ्याला बाधित करणारं आणि मुस्लिम समाजासाठी दुर्दैवी ठरू शकतंय. राजकीय अभ्यासकांच्या मते Kumbh Mela सारख्या मोठ्या उत्सवात लोकांना व्यवसाय करण्याची चांगली संधी असते, त्यात एखाद्या समाजाला धार्मिक आधारावर निर्बंध घालणं हे दुर्दैवी आहे. परंतु असं असलं तरी नितेश राणेंचं आता आलेलं हे वक्तव्य आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदू कार्ड खेळण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा देखील आता सुरू झाली आहे. त्यांच्या या विधानानंतर एक नवा वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र Nitesh Rane यांच्या विधानानंतर nashikमधीलच काही साधू महंतांकडून या विधानाचं स्वागत करण्यात आलंय. nashikमधील साधू महंतांकडून या प्रकरणी सरकारनेच लक्ष घालावे आणि ज्याला हिंदू धर्म मान्य नाही, देवदेवतांची पूजा मान्य नाही अशा लोकांवर Kumbh Mela च्या काळात व्यवसायावर निर्बंध आणावे अशी भूमिका घेतल्याचं दिसून आलंय, जेणेकरून आता अल्पसंख्याकांमध्ये असंतोष वाढतोय. त्यातच हिंदुत्ववादी गटांकडून समर्थन मिळत असल्याने राणेंची ही रणनीती यशस्वी ठरेल का, की त्यांनी केलेलं हे विधान आता त्यांना आणखीनच भोवणार आहे, हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.